TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उंड्री गावचे माजी उपसरपंच श्री वसंतराव कड यांची पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचे पत्र महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते श्री वसंतराव कड यांना पुण्यात पत्र देण्यात आले. श्री वसंतराव कड हे पहिल्यापासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काम करत होते, परंतु पक्षात दोन गट झाल्यावर श्री कड यांनी अजितदादा पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचे असणारे काम आणि पक्ष संघटना वाढीसाठी असणारा प्रयत्न बघून श्री वसंतराव कड यांची पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे शहराध्यक्ष श्री दीपक भाऊ मानकर यांनी पुणे शहर उपाध्यक्षपदी निवड केली आहे. आज पुण्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते श्री वसंतराव कड यांना निवडीचे पत्र देण्यात आले. श्री वसंतराव कड हे गेली अनेक वर्ष उंड्री ग्रामपंचायतमध्ये सदस्य आणि उपसरपंच म्हणून काम पाहत होते. तसेच पक्ष संघटनेत देखील ते नेहमीच कार्यरत असत आणि उंड्री आणि परिसरात पक्ष संघटना वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे शहर उपाध्यक्ष वसंतराव कड यांनी बोलताना सांगितले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.